नमस्कार, loksatta live आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ए दिल है मुश्किल चित्रपटाच्या प्रदर्शनावरून मनसे आणि चित्रपट निर्माते यांच्यात मध्यस्थी केल्याबद्दल विरोधकांसह इतरांकडून मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्यावर टीकेचा भडीमार होत आहे. त्यातच आता Fadnavis यांनी नवीन माहिती दिल्यामुळे या प्रकरणाला एक वेगळेच वळण लागले आहे. सैन्य कल्याण निधीला 5 कोटी रुपये द्यावेत या मनसेच्या मागणीला मी विरोध केला होता, पण निर्मात्यांनीच त्यांची मागणी मान्य केली, असे Fadnavis म्हणाले आहेत. त्याचबरोबर राज्याचा मुख्यमंत्री म्हणून अशा पद्धतीने तोडगा काढण्याचेही त्यांनी समर्थनच केले आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी राज्याच्या प्रमुखाने फुटीरतावादी नेत्यांची चर्चा केल्याचीही उदाहरणे आहेत, असा युक्तिवाद मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांनी केला आहे. दरम्यान ए दिल है मुश्किल या चित्रपटाला होणारा विरोध आणि या सर्व पार्श्वभूमीवर गेल्या शनिवारी देवेंद्र Fadnavis यांनी वर्षा या त्यांच्या निवासस्थानी या चित्रपटाचे निर्माते आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना बोलावले होते. त्यावेळी निघालेल्या तोडग्यामध्ये निर्मात्यांनी सैन्य कल्याण निधीला 5 कोटी रुपयांची मदत देण्याचे मान्य केले होते. या बैठकीमध्ये 3 मागण्या पुढे करण्यात आल्या होत्या. त्यापैकी 2 मागण्यांना कोणाचाच विरोध नव्हता, पण जेव्हा 5 कोटी रुपयांचा विषय आला त्यावेळी मी त्याला विरोध केला. कोणतीही मदत स्वेच्छेनेच केली पाहिजे, अशा पद्धतीने बळजबरी केली जाऊ शकत नाही, असे मी त्यावेळी स्पष्ट केले होते, असे देवेंद्र Fadnavis यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान देवेंद्र Fadnavis यांच्या या वक्तव्यामुळे आता ते चांगलेच चर्चेत आले आहेत. याबाबतच्या अधिक अपडेट्ससाठी भेट द्या loksatta.com ला.